अगस्ती कारखान्याच्या संचालकपदी बाळासाहेब नाईकवाडी यांची निवड. अकोले Yuva Dhyeya. अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब नाईकवाडी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय मीनानाथ पांडे यांच्या निधनाने कारखान्याच्या इतर मागास प्रवर्गातील जागा रिक्त झाली होती. त्यानुसार निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. स्वर्गीय पांडे यांच्या रिक्त झालेल्या जागेवर काँग्रेस पक्षाकडून नाव मागविण्यात आलं होतं. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या वतीनं अध्यक्ष सीताराम पाटील गायकर यांची भेट घेऊन पक्षनेते व शिष्टमंडळाने चर्चा केली होती. त्यानुसार कारखान्याचे अध्यक्ष सीताराम गायकर, उपाध्यक्ष सुनीताताई भांगरे व संचालक मंडळाच्या बैठकीतही नाईकवाडी यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला होता. यापूर्वीही नाईकवाडी यांनी कारखान्याचे संचालक पद भूषविले होते. काँग्रेस पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. संचालक पदाची निवडणूक कार्यक्रमानुसार संचालक पदासाठी बाळासाहेब नाईकवाडी यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा सहकारी निबंधक गणेश पुरी यांनी जाहीर केले. निवड झाल्याचे घोषित करण्यात आल्यानंतर बाळासाहेब नाईकवाडी यांच्या समर्थकांसह काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अकोले येथे फटाके वाजवून पेढे भरवून त्यांच्या निवडीचे स्वागत केले. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल वाघमारे हे उपस्थित होते. कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीनं उपाध्यक्ष सुनीताताई भांगरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक, कार्यकारी संचालक यांच्यासह काँग्रेसचे दादा वाघचौरे, सोन्याबापू वाघचौरे, तालुकाध्यक्ष शिवाजीराव नेहे, संपतराव कानवडे, प्राध्यापक बाळासाहेब शेटे, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष विक्रम नवले, संतोष देठे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.